आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. हैदराबाद गॅझेटप्रमाणे मराठवाड्यातील आठ जिल्ह्यांचा कुणबी मराठ्यांचे दाखले देण्याचा आदेश निघाला असून तोच न्याय तेव्हा रजाकाराच्या राजवटीखाली असलेल्या सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावांनाही मिळण्याच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. यासाठी या अठ्ठावन्न गावातील पूर्वजांच्या तुळजापूर तालुक्यातील नोंदीचा पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या मुंबई येथील आंदोलनाची दखल घेत राज्य शासनानं हैदराबाद गॅझेटियरमधील नोंदी विचारात घेऊन मराठा समाजाच्या पात्र व्यक्तींना कुणबी किंवा मराठा कुणबी ब कुणबी मराठा जातीचं प्रमाणपत्र देण्याचे आदेश काढले आहेत. हैदराबाद संस्थान असल्यानं दोन हजार एक एकोणीसशे नऊमध्ये जनगणनेत नोंद आहे व एकोणीसशे पन्नास निजाम करारानुसार सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावं हैदराबाद संस्थांमधून बाहेर पडली. या हैदराबाद गॅझेटियर व सध्या सोलापूर जिल्ह्यात समावेश असलेल्या अठ्ठावन्न गावातील मराठा समाजालाही कुणबी मराठा दाखले मिळणार आहेत. त्यासाठी तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट अगोदर संबंधित स्थानिक रहिवासी पुरावा ग्राह्य धरण्यात येणार आहे. एकोणीसशे नऊच्या जनगणनेत सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावे हैदराबाद संस्थांमध्ये असल्याचे गॅझेटमध्ये म्हटलंय. निजाम करारानुसार एकोणीसशे पन्नासमध्ये ही अठ्ठावन्न गावं हैदराबाद गॅझेटमधून बाहेर पडल्याची नोंद आहे. तसे पुरावे आम्ही न्यायमूर्ती संदीप शिंदे समितीकडे माजी आमदार राजन पाटील, यशवंत माने यांच्या माध्यमातून अजितदादांनी सादर केले होते. हैदराबाद गॅझेटियर आदेशानुसार सोलापूर जिल्ह्यातील अठ्ठावन्न गावांच्या मराठा कुटुंबांना तेरा ऑक्टोबर एकोणीसशे सदुसष्ट अगोदरच्या मराठवाड्यातील विशेषतः तुळजापूर तालुक्यातील पुरावा द्यावा लागणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.